आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर महापालिकेच्या महापौरपदी विनायक कोंड्याल तर उपमहापौरपदी ज्ञानेश्वरी देवकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सोलापूर महापालिकेत पस्तीस वर्षानंतर विनायक कोंड्याल यांनी नवा इतिहास घडवला असून ते चौथे बिनविरोध महापौर ठरले. शिवसेना शिंदे गट आणि एमआयएम या दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र मागे घेतल्यानं अखेर ही निवडणूक बिनविरोध झाली. या निवडीनंतर महापालिका आवारात अभूतपूर्व असा प्रचंड जल्लोष करण्यात आला. महापौर पदासाठी भाजपतर्फे विनायक रामकृष्ण कोंड्याल, शिवसेना शिंदे गटतर्फे प्रियदर्शन बाळासाहेब साठे तर एमआयएमचे तौफिक बाबूमिया हत्तुरे यांचा अर्ज होता. उपमहापौर पदासाठी भाजपकडून ज्ञानेश्वरी महेश देवकर, शिवसेना शिंदे गट, प्रियदर्शन बाळासाहेब साठे आणि एमआयएमकडून आसिफ अहमद पीर अहमद शेख यांचा अर्ज दाखल झाला होता. त्यानंतर पीठासीन अधिकारी गणेश निराळे यांनी या दोन्ही पदासाठीची निवडणूक प्रक्रिया सभागृहाला सांगितली. त्यानंतर अकरा वाजून आठ मिनिटांनी महापौर पदासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू केली. केलेल्या छाननीत भाजपाचे कोंड्याल यांचे दोन्हीही अर्ज, त्याचबरोबर शिंदे गट आणि एमआयएमच्या उमेदवारांचेही अर्ज वैध ठरले असल्याचे पीठासीन अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर अर्ज मागे घेण्यासाठी पंधरा मिनिटांचा वेळ देण्यात आला. या पंधरा मिनिटांच्या कालावधीमध्ये शिंदे गट आणि एमआयएमच्या उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी भाजपचे सभागृह नेते नरेंद्र काळे, विनायक कोंड्याल, अनंत जाधव, किसन जाधव आणि अमोल शिंदे, चेतन नरोठे यांच्यासह त्यांच्या सदस्यांनी चर्चा केली. अखेर शेवटच्या क्षणी संबंधित एमआयएम आणि शिंदे गटाच्या उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज मागे घेतले. समान निधी देण्याच्या अटीवर ही उमेदवारी मागे घेतली असल्याचे दोन्ही पक्षांच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे.
सर्वप्रथम आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे वरिष्ठ आदरणीय फडणवीस साहेब, तसेच आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच या ठिकाणी आमचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, सचिनदादा कल्याणशेट्टी साहेब, आमचे आमदार देवेंद्रदादा कोठे साहेब, सुभाष बापू साहेब आणि आमचे विजयकुमारजी देशमुख साहेब, आमचे अध्यक्ष आणि तसेच आमचे गटनेते नरेंद्र काळे यांचं सर्वप्रथम सर्व वरिष्ठ पक्षातील सर्व वरिष्ठांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या अशा व्यक्तीला या ठिकाणी महापौर म्हणून या ठिकाणी संधी दिली आणि निश्चित त्या संधीचं या ठिकाणी मी सोनं करण्याचा प्रयत्न करणार.
काय विकासाचे मुद्दे जे आहेत आपण सोलापुरात राबवणार आहात? कारण पाणी, रस्ते अशा अनेक अडचणी जे आहेत ते सोलापूर शहरात आहेत.
सोलापूर शहरवासियांना भारतीय जनता पार्टीवर अतिशय विश्वास टाकून या ठिकाणी बहुमत या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे.
आणि त्या विश्वासाला सार्थ राहून आम्ही आमच्या पाठीमागं आमचे नेतृत्व, आमचे डॅशिंग आमचे पालकमंत्री आमच्या सोबत आहेत. तर आणि अ, सोलापूर शहराचा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सोलापूर शहराचा या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त पाण्याचा विषय असेल, या ठिकाणी डी पी रस्त्यांचा विषय असेल, शहर स्वच्छतेचे विषय असतील आणि ग्रीन झोनचा विषय असेल, या ठिकाणी आम्ही अ, आणि अ, मुबलक पाणी पुरवठा आम्ही कसं अ, हे करू सोलापूरकरांसाठी या ठिकाणी आमचा प्रयत्न राहणार प्रयत्न राहणार. या ठिकाणी आम्ही सर्वप्रथम आम्ही बसून अ, त्यांनी जे आम्हाला अर्ज दिले आणि रिक्वेस्ट केली त्या ह्याच्यावर आम्ही बसून चर्चा करून या ठिकाणी निर्णय घेऊ.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.